नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि या शेतामध्ये आहे गहू. मित्रांनो, हिवाळा म्हटला तर गव्हाचं पीक हे बहुतेक भागामध्ये केलं जातं. तसंच आम्ही हा गहू केलेला आहे वाट्याने आणि याला आलो आहे पाणी भरण्यासाठी. मित्रांनो, आता दुपारचे जवळपास 3 वाजले आहे, खूप वेळ झाले आहे, लाईट गेली आहे. म्हटलं चला आज मित्रांसाठी एखादा व्हिडिओ तरी बनवूया. मित्रांनो, हा समोर दिसत असलेला हा गहू आहे. तर मित्रांनो, या गव्हाला पूर्ण पाणी भरायचं आहे, कारण हा गहू लेट आहे मित्रांनो. आणि इकडे बघू शकताय हा गहू, तर हा गहू कापलेला आहे, कारण हा लवकर गहू होता. तर हा आम्ही नाही करेल, पण दुसऱ्यांचा आहे. अशा पद्धतीने एकदम गहू वाळला आहे. तर काय लोकांनी दाणे पण घरी पोच केले आहे. तर मित्रांनो, या गव्हाच्या आजूबाजूला बघू शकता, या ठिकाणी असलेला घास आहे मित्रांनो. तर घास हा जनावरांसाठी मित्रांनो उपयुक्त असणारा घास, उन्हाळ्यामध्ये पण आणि कोणत्या सीजनमध्ये येणारं हे घास हा पीक. तर बघू शकताय, घासाची भाजी पण खायला एकदम मस्त असते मित्रांनो. तुम्ही खाले का नाही काय माहीत, कमेंट करून नक्की सांगा. तर हा बघू शकताय घास. तर आमच्या भागामध्ये कोणकोणते पिकं आहे ते समोर दिसत असलेले मका आहे, वरती नारळ आणि इथं हा गहू आहे. तर पूर्ण या गव्हाच्या वावरात पाणी भरायचं होतं, पण मित्रांनो काय झालं तर इथं विहीर जवळच आहे आणि त्यामुळं लाईट गेल्यामुळं आता ही मोटर पण बंद आहे. त्याच्यामुळं मग आज सकाळपासून बसलो आहे इथं. बायको त्या झाडाखाली बसली आहे, तर तिथंच बरंच टाईम आम्ही बसलो आहे. आणि इकडं तर वातावरण एकदम मस्त आहे आज, कारण थोडंसं आभाळ पण निघायला लागलं होतं. इकडे पुढे बघू शकताय झाडं वगैरे आहे वेगळी, काही बोरीचे झाडं आहे, लिंबाचे झाडं आहे, बरेच झाडं आहे मित्र. बघू शकता चिमणी आहे इथं वरती, बघा चिमणी कशी आहे. तर पाखरांसाठी असे झाडं मस्त हिरवगार पाहिजे असतं. तर मित्रांनो, इथं बघू शकताय हे सुगरणीचं कोटं. तर मित्रांनो, जेव्हा गवत असं वाढतं आणि तेव्हा घरटे करतात सुगरणी. तर ते मस्त आता इथं या लिंबाच्या झाडाला आहे. आणि इथं खाली बघू शकताय विहीर आहे आणि या विहिरीला भरपूर पाणी आहे, बघू शकताय. इथून उडी मारली तर मस्त आंघोळ बिंघोळ करता येईल हे विहिरीमध्ये. इथं लिंबाचं झाड आहे आणि या लिंबाच्या झाडावर पशु पक्षी या ठिकाणी मस्त उन्हाळ्याच्या याच्यात आराम करतात. आणि मस्त आम्ही पण या झाडाखाली बसलो होतो इथं मित्रांनो. चला आता बघा कंटिन्यू तुम्ही हा व्हिडिओ. बघू शकता आमच्या गावाला आता फुलवारा आलेला आहे. आता शिक निसावला आहे मित्रांनो हा गहू.
हे अजून हिरवाच आहे. कसं काय आहे गहू मित्रांनो, मग कमेंट्स करून नक्की सांगा आम्हाला नक्कीच.
मग भूक वावणे.
बघा मित्रांनो, ही बायको जे काय बदाम आहे ते फोडून खात आहे. या लिंबाच्या झाडावर जे काय बदाम पाखरं खाऊन खाली टाकतात ते हे बायको बदाम फोडून खाते. कस काय आहे मग, जे पाखरं खाऊन हाकतात तेच बदाम,
शी.
तर तेच बदाम बायको फोडून खात आहे. तिला
फुटतच नाही.
बदामच कवा भेटते नाही तेव्हा आता काय करणार नाही का. येत मित्रांनो विहीर पण आहे, त्याच्यात पाणी आहे मित्रांनो. आणि या विहिरीच्याच काठावर बायको बसले आहे.
हे बाबा बदामाची बी निघली आता.
हे बदाम असं खात आहे मस्त, हं. ते बदामामधूनच बी काढून खाते.
हे असा मोठा शेंगदाणा निघतो बरं का.
काय आता लाईट गेली आहे, पाणी भरायचं काम चालू होतं मित्रांनो. हे आता खाते इकडं बदाम, चालू आहे त्याचा बदाम फोडायचं काम. एक झाला दुसरा, दुसरा झाला तिसरा, चालूच आहे तिचं काम. हे मित्रांनो इकडं चालू होता गव्हाला पाणी भरायचं काम.
लाईट गेली त्यामुळे काय ते
लाईट गेली मित्रांनो, आज काय लाईट पण टिकत नाही मित्रांनो. चालू आहे इकडं गव्हा पाणी भरायचं काम.
बदाम फोडून
आमचा गहू लेट आहे मित्रांनो, त्याच्यामुळं थोडासा 15 दिवसाचा लेट होणार आहे मित्रांनो. हे बघा कसं काय वातावरण आहे मित्रांनो. इकडं गहू आता तो कापून घेतला आहे शेजारी. हे बघा लिंबाच्या झाडाला कसे आहे सुगरणीचे कोटे. तर मित्रांनो मस्त निसर्गामध्ये पशु पक्ष्यांचं घरटे वगैरे मस्त. या झाडाखालीच बायको खात आहे बदाम फोडून.
काय ती बदाम काय.
बरं झालं पाखरांनी इथं हे फांदी वर बसून ना पाखरं बदाम खाता आणि तेच खाली बदाम पडता ना. ही बायको इथं ते खाते गोळा करून, लुत्ताळी बायको.
<laughs> त्याने चोरून खाला माझा बरं.
हा
हे ठेवलाच शेंगदाणा लगेच खाला उचलून.
मा नाही खाला तूच.